सर्वांचं मनापासून स्वागत. नमस्कार, मी सुचित्रा, स्वागत आहे तुमचं Suchitra's Home Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे वांग बटाटा मिक्स भाजी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांग बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे आपण वांग्याचे आणि बटाट्याचे चौकोनी अशा फोडी करून घेतल्या आहेत. पाण्यामध्ये थोडे मीठ घालून वांग बटाट्याच्या फोडी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. वांग बटाटा भाजीसाठी इथे आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता घेतला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओले खोबरे घेतले आहे. पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तसेच थो अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे सर्व साहित्य मिक्सरचे झाकण बंद करून छानसे वाटून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता वाटण छानसे वाटून झालेले आहे. गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकले आहे. तेल तापल्यावर अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं छान फुलल्यावर बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. कांदा एक ते दोन मिनटं तेलामध्ये छानसा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यावर अर्धा चमचा हळद टाकली आहे. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. इथे तुम्हाला आवडत असल्यास एक चमचा गरम मसाला किंवा एक चमचा गोडा मसाला टाकायचा आहे. एक चमचा धने पावडर टाकायची आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेले वाटण टाकायचे आहे. गरजेनुसार थोडे पाणी टाकून मसाला छान एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. सर्व साहित्य तेल सुटेपर्यंत एक ते दोन मिनटं छानसे परतून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला छानसे तेल सुटले आहे. वांग बटाट्याच्या बारीक चिरून ठेवलेल्या फोडी मसाल्यामध्ये टाकायच्या आहेत. सर्व साहित्य पळीच्या साहाय्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहे. गरजेनुसार पाणी टाकायचे आहे. पळीच्या साहाय्याने सर्व साहित्य एकसारखे हलवून घ्यायचे आहे. झाकण लावून भाजी एक ते दोन मिनटं छानशी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत असताना ताटामध्ये थोडे पाणी घालून मंद आचेवर भाजी छान शिजवून घ्यायची आहे.
ताटावरील पाणी गरम झाल्यास भाजीमध्ये टाकायचे आहे. भाजी एकसारखी पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायची आहे. झाकण लावून भाजी पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं छानशी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान मऊ अशी शिजून तयार आहे. वांग बटाट्याची भाजी जेवणाच्या पंक्तीमध्ये बनवली जाते. ही भाजी अतिशय चविष्ट बनते. खाण्यासाठी तयार आहे वांग बटाटा मिक्स भाजी. ही भाजी तुम्ही गरम पोळी, गरम भाकरीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.